शरद पवारांनी लावली फिल्डिंग, बारामतीत नातवाला ताकद अन पुतण्याचा करणार करेक्ट कार्यक्रम. होय, तुम्ही खरं ऐकताय, कारण बारामती म्हणजे पवार कुटुंबाचा गड हे समीकरण संपूर्ण महाराष्ट्राला माहित आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेली उभी फूट आणि राजकारणासह पवार कुटुंबामध्ये निर्माण झालेला कलह सर्वजण पाहत आहेत. आजवर दिल्लीत सुप्रियाताई आणि महाराष्ट्रात अजितदादा हे ठरलेलं समीकरण. मात्र लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे यांचा पराभव करण्यासाठी महायुतीकडून पत्नी सुनेत्रा पवार यांना अजितदादांनी मैदानात उतरवलं. परंतु शरद पवार यांच्याबद्दल निर्माण झालेला सहानुभूतीच्या लाटेने दादांना धक्का दिला. लोकसभेप्रमाणे आता विधानसभेमध्ये देखील पवार विरुद्ध पवार असा सामना बारामतीत रंगण्याची शक्यता वर्तवली जाते. याचं कारण म्हणजे पुतण्या अजितदादांना शह देण्यासाठी शरद पवारांकडून नातू युगेंद्र पवार यांना दिली जाणारी ताकद. आता लोकसभेची पुनरावृत्ती बारामतीत विधानसभेला होणार का, हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विरेश आणि तुम्ही पाहताय पुणे लोकलची स्पेशल सिरीज पुणेरी राजकारण. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काका शरद पवारांची साथ सोडत महायुतीसोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि हाच निर्णय आता अजितदादांसाठी कुठेतरी डोकेदुखी ठरताना दिसतोय. कारण नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पत्नी सुनेत्रा पवार यांना देखील विजयी करण्यात अजित पवारांना अपयश आलंय. उलट पक्षी त्यांच्या या निर्णयामुळे शरद पवारांप्रती बारामतीसह महाराष्ट्रातील जनतेमध्ये सहानुभूतीची लाट निर्माण झाली आहे. राज्यामध्ये महायुतीला शह देण्यासाठी शरद पवारांकडून प्रत्येक मतदारसंघनिहाय माणसांची पारख केली जाते. एक एक मोहरा आपल्या गळाला लावण्याचं काम त्यांनी सुरू केलंय. बारामतीमध्ये देखील अजित पवारांना लोकसभेप्रमाणे विधानसभेत मात देण्याची तयारी शरद पवारांनी सुरू केली आहे. लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळेंचा विजय झाला, मात्र तरी देखील कोणतीही जोखीम न घेण्यासाठी शरद पवारांनी थेट मतदारांमध्ये जात त्यांच्या मनामध्ये नेमकं काय चाललंय याचा कानोसा घेतला आणि मैदानात उतरवलं ते अजितदादांचे सख्खे पुतणे असणारे युगेंद्र पवारांना. आता आजोबांनीच हाक दिली म्हटल्यावर मागे थांबेल तो नातू कसला. युगेंद्र पवार हे गेल्या काही महिन्यांपासून मतदारसंघ पिंजून काढतायत. त्यांना साथ मिळत आहे ती वडील श्रीनिवास पवार, आत्या असणाऱ्या खासदार सुप्रिया सुळे तसेच संपूर्ण पवार कुटुंबातील इतर सदस्यांची. त्यामुळे बारामतीत अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार ही लढत होण्याची शक्यता गल्ली गल्लीतल्या चौकांमध्ये व्यक्त केली जाते.
बारामती दौऱ्यामध्ये शरद पवार हे युगेंद्र पवार यांना आपल्यासोबत घेऊन ठिकठिकाणी फिरत आहेत. मध्यंतरी अजित पवार हे बारामती विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार नसल्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या. नंतर मात्र अजितदादांनी ही सर्व वृत्त फेटाळून लावत आपणच लढणार हे ठासून सांगितलं. या निमित्ताने अजितदादांना आपल्याच मतदारसंघात अडकवून ठेवत राज्याची स्वारी करण्याचा डाव शरद पवार यांच्याकडून खेळला जातोय. एकीकडे हे चित्र असताना बारामती मतदारसंघाचा विकास करण्यात आजवर अजितदादा कुठेही कमी पडलेले नाहीत हे मान्य करायला हवं. त्यामुळे लोकसभेला जरी सुप्रिया सुळे यांना साथ दिली असली तरी विधानसभेसाठी अजितदादांप्रती बारामतीकरांमध्ये सहानुभूती दिसून येत आहे. परंतु एक लक्षात घ्यायला हवं, राजकारणामध्ये ऐनवेळी मोक्याचा डाव खेळून संपूर्ण खेळ आपल्याकडे घेण्याचा शरद पवारांचा हातखंडा आहे. त्यामुळे आता बारामतीमध्ये नेमकं काय होणार, अजितदादा आपल्या विजयाचा इतिहास कायम ठेवणार की युगेंद्र पवारांच्या निमित्ताने शरद पवार त्यांना शह देणार हे पाहणे आता महत्त्वाचे असणार आहे. आता ही झाली आम्ही मांडलेली बाजू. मात्र नेमकं तुम्हाला काय वाटतं की बारामतीमध्ये पुन्हा अजितदादा आमदार होतील की पुतण्या त्यांचा कार्यक्रम करेल, हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.